मनी वसे ते स्वप्नी दिसे हे जरी बरोबर असलं तरी स्वप्न शास्त्राचे काही नियम आहेत. स्वप्न बघणं ही एक अत्यंत सामान्य क्रिया आहे असं आपल्याला वाटतं, पण स्वप्नशास्त्रानुसार स्वप्न बघणं म्हणजे एखादी क्रिया किंवा योगायोग नाही, तर स्वप्न आपल्याला भविष्यात घडणाऱ्या गोष्टींची माहिती देतात. तुम्ही वाचलं असेल, राजे महाराजे दरबारात त्यांना पडणाऱ्या स्वप्नांचा अर्थ तज्ज्ञांकडून विचारून घेत. आज आपण अशा काही स्वप्नांबद्दल जाणून घेणार आहोत. त्यातील एखादं स्वप्न जरी पडलं तरी तुमच्या नशिबाचं दार उघडलं असं समजा. चला तर मग जाणून घेऊयात त्या स्वप्नांबद्दल ज्यामुळे तुमची भरभराट होणार आहे. स्वप्नात पाऊस किंवा पावसात भिजणे. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्ही स्वप्नात पाऊस पाहिला किंवा तुम्ही पावसात भिजत आहात असे पाहिले तर ते शुभ संकेत मानावेत. या स्वप्नाचा अर्थ होतो की अचानक तुम्हाला धनलाभासह जुन्या गुंतवणूकमधून मोठा फायदा होईल. तुमच्या आयुष्यात एखादी खास व्यक्ती येऊ शकते जी तुम्हाला सर्व समस्या आणि अडचणीतून मुक्त करेल. ती व्यक्ती तुम्हाला धनप्राप्तीसाठी योग्य सल्ला देईल, त्यामुळे तुमचा बँक बॅलन्स वाढेल. तुम्ही अविवाहित असाल तर योग्य जोडीदार तुम्हाला भेटू शकतो. स्वप्नात कमळाचे फूल दिसणे. स्वप्नात कमळाचं फूल दिसणं हे शुभ मानलं जातं. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्ही स्वप्नात कमळाचं फूल पाहिलं तर याचा अर्थ आहे की तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद लवकरच मिळणार आहे. तुमचा भाग्योदय होणार असून प्रत्येक कामात नशिबाची उत्तम साथ मिळेल. जर तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील तर त्या दूर होतील. तुमची मिळकत वाढेल आणि उत्पन्नाचे अनेक मार्ग खुले होतील. स्वप्नात उत्तम भोजन करणे. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्ही स्वप्नात उत्तम किंवा तुमच्या आवडीचे भोजन करताना पाहिलं तर ते सुद्धा शुभ मानलं जातं. या स्वप्नाचा अर्थ आहे की तुमचं अच्छे दिन सुरू होणार आहे. घरात काही मंगलकार्य होणार आहे. तसेच असं स्वप्न म्हणजे तुम्हाला चांगली बातमी मिळणार आहे ज्यामुळे मन प्रसन्न होईल. स्वप्नात दुधाने स्नान करणे. जर तुम्ही स्वप्नात दुधाने स्नान करताना स्वतःला पाहिलं तर हा एक शुभ संकेत मानला जातो. या स्वप्नाचा अर्थ आहे की जर तुमचे पेमेंट अडकलं असेल किंवा तुम्ही काम केलं आहे पण काही कारणाने मिळकत थांबलेली आहे तर ते लवकरच मिळणार आहे. नोकरी करणाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होईल. तसेच असे स्वप्न पडणं म्हणजे प्रगतीचे मार्ग खुले होत आहेत. तुम्हाला नवीन संधी मिळते आहे, त्याचा लाभ घ्या. येणाऱ्या भविष्यकाळात आर्थिक स्थिती उत्तम होणार आहे. स्वप्नात हत्ती दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात हत्ती दिसणं म्हणजे शुभशकून मानला जातो. याचा अर्थ आहे की येणाऱ्या दिवसात तुमच्या नोकरी आणि व्यवसायात भरभराट होईल. अचानक धनलाभाचे योग आहेत. जर तुम्ही स्वप्नात पांढरा हत्ती पाहिला तो अधिक शुभ मानला जातो. याचा अर्थ आहे की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात आणि प्रत्येक कामात तुम्हाला नशिबाची साथ मिळेल.